कुत्रा भुंकला म्हणून त्याला जीवे ठार मारले. नगरमधील एका जणाविरुद्ध गुन्हा दाखल. बोल्हेगांव परिसरात घडलेली घटना. रस्त्याने जाताना कुत्रा भुंकला म्हणून एकानं त्याला झाडाच्या फांदीनं निर्दयीपणे मारहाण केली. या मारहाणीत गंभीर जखमी होऊन त्या कुत्र्याचा मृत्यू झाल्याची घटना बोल्हेगांव येथील राघवेंद्र स्वामी मंदिराच्या पाठीमागे 14 एप्रिलला रात्री 11:30 वाजण्याच्या सुमारास घडली. या प्रकरणी सचिन मंजाबापू कोहक, राहणार राघवेंद्र स्वामी नगर, फेज 2, बोल्हेगांव यांच्याविरुद्ध तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत प्राणीमित्र सुमित संतोष वर्मा यांनी फिर्याद दिली आहे. त्यामध्ये त्यांनी म्हटलंय की ते व त्यांचे मित्र हर्षद कटारिया हे दोघे 14 एप्रिल रोजी रात्री रस्त्यावरील मोकाट कुत्र्यांना खायला टाकत जात असताना बोल्हेगावच्या राघवेंद्र स्वामी मंदिराच्या पाठीमागे त्यांना लोकांची गर्दी दिसली. तेव्हा दोघे तेथे गेले व तेथील लोकांना विचारले असता लोकांनी त्यांना सांगितले की सचिन मंजाबापू कोहक या इस्माने एका कुत्र्याला झाडाच्या फांदीनं डोक्यावर व तोंडावर मोठ्या प्रमाणात मारहाण केली. त्यामुळे या मारहाणीत कुत्रा मरण पावलाय. त्यांनी परिसरात पाहिले असता तेथे त्यांना एक कुत्रा मेलेला दिसला. त्या कुत्र्याच्या तोंडातून व कानातून रक्त आलेलं दिसलं. त्यावेळी त्यांनी मारहाण करणाऱ्या व्यक्तीला कुत्र्याला मारहाण का केली असं विचारलं असता त्याने आपण रस्त्याने जात असताना तो कुत्रा आपल्या अंगावर भुंकला म्हणून त्याला मारहाण केली असल्याचं सांगितलं. यानंतर वर्मा यांनी 112 डायलला कॉल करून तोफखाना पोलिसांना माहिती दिली. तसेच पोलीस ठाण्यात जाऊन फिर्याद दिली. या फिर्यादीवरून पोलिसांनी आरोपी सचिन मंजाबापू कोहक याच्याविरुद्ध प्राण्यांचा छळ प्रतिबंधक अधिनियमात 1960चे कलम 11(1)(i) तसेच भारतीय न्याय संहिता 2023चे कलम 325 प्रमाणे गुन्हा दाखल केलाय. प्रतिनिधी दिपक कासवा, अहिल्यानगर.